नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. तर बघा, आज आपण यम्मीशी डिश बनवतोय. मग दिसते ना एकदम मस्त, लाजवाब आणि अतिउत्तम. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर आज आपण बनवतोय पुलाव. तर त्यासाठी मी टोपामध्ये तेल तपायला ठेवलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत खडे मसाले. अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने मस्त यम्मी पुलाव बनवू शकता. नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. तर हे बघा, आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि जिरासुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी घालते खडे मसाले. खडे मसाल्यांमध्ये मी दालचिनी, लवंग आणि काळी मिरी आणि हे सर्व घेतलेलं आहे. आता हे मसाले व्यवस्थित फ्राय झालेले आहे. त्यामध्ये घालायचे 3-4 तेजपत्त्याची पानं आणि यांना सगळ्यांना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आपण आज बनवतोय matar pulao. आता यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा थोडा जास्तीच घेतलेला आहे मी, कांद्याची क्वांटिटी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण यामध्ये मसाला वापरत नाही आहोत, हिरवी मिरचीवरतीच पुलाव बनवत आहोत. तर मसाला अशा प्रकारे व्यवस्थित फ्राय करायचा आहे. कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम कांदा लाल झाल्याच्या नंतर आपण आता यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची आणि भाज्या घालायच्या आहेत. तर तुम्ही कशा प्रकारे पुलाव बनवता आणि तुम्हाला कोणत्या प्रकारे पुलाव आवडतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता बघा, यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे. फक्त आपल्याला हिरवी मिरचीच घालायची आहे, कारण आपण यामध्ये मसाला घालणार नाही आहोत. तर त्या हिशोबाने तुम्ही कमी किंवा जास्ती घालू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायच्यात भाज्या. तर भाज्यांमध्ये मी शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जी भाजी आवडत असेल ती तुम्ही वापरू शकता. तर आता यामध्ये मी शिमला मिरची घातली. शिमला मिरचीचे मी असे लांब लांब काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जशा शेपमध्ये हवी तसे तुम्ही कापू शकता. आता शिमला मिरची आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे वटाणा आणि बटाटा. तर मी फ्रॉझन वाटाणे घेतलेले आहेत. वटाणा आणि बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पुलाव बनवणं एकदम सोपं आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये खूप कमी मसाल्यांचा वापर करत आहोत. हे बघा, ते व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते आलं लसूणची पेस्ट 1 ते 1.5 चमचा आणि आलं लसूणची पेस्ट टाकून आपल्याला व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने पुलाव मस्त बनवू शकतो आणि हा एकदम यमी होतो, टेस्टी होतो. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. जेव्हा आपल्याला चपाती वगैरे बनवायचा कंटाळा आला असेल त्यावेळेला आपण बनवू शकतो. आता बघा, यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा धने पावडर घातलेली आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आपण यामध्ये हळद, मसाला वगैरे काही घालणार नाही आहे. बस अशाच प्रकारे आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता बघा, हे मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत तांदूळ. तर बासमती तांदूळ मी घेतलेला आहे आणि अर्धा तास पहिलाच याला स्वच्छ धुवून थोडासा ठेवलेला होता. तर बासमती तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता याला सर्वाला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही क्वांटिटी कमी किंवा जास्त करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपल्याला चपाती बनवायचा, भाजी बनवायचा कंटाळा येतो, त्यावेळेला आपण अशा प्रकारे पुलाव बनवून खाऊ शकतो. झटपट होतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. हे बघा, आता व्यवस्थित सर्व तांदूळ आणि मसाले वगैरे परतले गेलेले आहेत. आता यामध्ये मी घालते टोमॅटो. तर टोमॅटो मी एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि सर्वाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्त काही टाकायची गरज नाही आहे ना कोणतं झंझट आहे, एकदम झटपट आणि सोपी रेसिपी आहे. आता यामध्ये आपण घालतोय पाणी. तर पाणी आपण जेवढं तांदूळ घेतले तेवढे त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. 2 ग्लास मी तांदूळ घेतलं होतं तर मी 4 ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि आपण भातामध्ये पाणी वगैरे काढायचं नाही आहे, डायरेक्ट टाकायचं आहे. त्यामुळे जेवढं आपण तांदूळ घेणार त्याच्या डबल पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे बघा, आता मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अशा प्रकारे आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊयात आणि याला झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनटं स्लो फ्लेमवरती शिजून घ्यायचं आहे. याला शिजायलासुद्धा वेळ लागत नाही, एकदम झटपट होतो. हे बघा, आता 10 मिनिटाच्या नंतर आपला पुलाव एकदम तयार आहे खाण्यासाठी. दिसतोय ना एकदम यम्मी. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. हे बघा, पुलाव एकदम तयार झालेला आहे. किती मस्त यम्मी दिसतोय, नक्कीच ट्राय करा. आता बघा, आपण याला प्लेटिंग करून घेऊया. तर प्लेटिंग करण्यासाठी मी साधीच प्लेट वापरलेली आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आणि कोणत्या प्लेटमध्ये वापरू शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.